नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्र म्हटलं की कन्यापूजन आलंच. नवरात्रीमध्ये बरेच जण कन्यापूजन करण्याला इतकं महत्त्व देतात की कन्यापूजन झाल्याशिवाय त्यांच्या मनाला शांती राहत नाही. हे मात्र खरे आहे की नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे अत्यंत फलदायी ठरते. मग नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कन्यापूजन करावं, कोणत्या तिथीवर करावं, कारण तिथीला सुद्धा महत्त्व आहे, आणि कन्यापूजन कसं करावं, कन्यापूजन कोणी करावे आणि कोणी करू नये, सोबतच कन्यापूजनाची विधी काय आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री दुर्गा सप्तशतीचा जर तुम्ही पाचवा अध्याय वाचला असेल तर तुम्हाला जाणवेल की दुर्गा सप्तशतीच्या पाचव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे की दुर्गेचा वास प्रत्येक प्राण्यामध्ये, प्रत्येक जीवामध्ये, निसर्गामध्ये जी ही शक्ती आहे त्या सर्व शक्तीमध्ये देवीचा वास आहे. देवीचा वास म्हणजेच काय, तर देवी ही एक शक्ती आहे जी स्त्री रूपात आहे आणि तिचा वास सर्व प्राणीमात्रात आहे, मूक जनावरांमध्ये आहे. तिचा वास मनुष्याच्या प्रत्येक शरीरातील अंगामध्ये आहे. बुद्धीपासून, मनापासून ते शरीराच्या संपूर्ण भागामध्ये तिचा वास आहे. अशा या शक्तीच्या स्वरूपाला श्री मार्कंडेय ऋषी हे प्रणाम करतात, तिची उदो उदो करतात आणि तीच शक्ती या कन्यांमध्ये असते, म्हणजेच कुमारिकांमध्ये असते. आणि म्हणूनच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये पंचमी तिथीपासून कन्यापूजन केलं जाते. नवरात्राला सुरुवात होऊन सहा दिवस झालेले आहे. उद्या सप्तमी आहे. सप्तमी, अष्टमी आणि नवमी ह्या ज्या तिथी आहे ह्या नवरात्रामधील सर्वात महत्त्वाच्या तिथी आहे आणि या तिथ्यांना कन्यापूजन केलं जाते. कन्यापूजन हे आपापल्या सोयीनुसार जो दिवस आपल्याला योग्य वाटेल त्या दिवशी केलं जाते, पण सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिथ्यांना कन्यापूजनाचं विशेष महत्त्व आहे. बहुतेक स्त्रिया कन्यापूजन हे सप्तमीच्या दिवसापासून करतात आणि ज्या स्त्रिया नोकरीवर आहे, व्यवसाय करत आहे, त्यांच्याकडे वेळ नाही, अशा स्त्रिया नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी कन्यापूजन करतात. कन्यापूजन कोणत्या स्त्रियांनी जरूर करावं, तर तुम्ही जर घट बसवला असेल, अखंड दिवा लावला असेल, देवीचं पारायण करत असाल किंवा नऊ दिवस देवीची उपासना केली असेल तर तुम्ही कन्यापूजन अवश्य करावं. आणि ज्या स्त्रियांनी घट बसवला नसेल, अखंड दिवा सुद्धा लावलेला नसेल किंवा देवीचं पारायण सुद्धा केलेलं नसेल तर अशा स्त्रियांची जर इच्छा असेल तर त्यांनी सुद्धा नवरात्रामध्ये पाच कन्यांचं कन्यापूजन करावं. कन्यापूजन करणे का महत्त्वाचे आहे आणि याचे फायदे काय आहे, तर आपल्या हिंदू धर्म ग्रंथानुसार नवरात्रीमध्ये मुलींचे पूजन करण्याचे विधान आहे. अष्टमी आणि नवमीला या दोन तिथ्यांना दोन ते दहा वर्षापर्यंतच्या मुलींचे पूजन करण्याची प्रथा आहे. आणि शास्त्रानुसार एका कुमारिका पूजनाने ऐश्वर्य, दुसऱ्या कुमारिका पूजनाने भोग आणि मोक्ष, तिसऱ्या कुमारिका पूजनाने धर्म, अर्थ आणि काम, तर चौथ्या कुमारिका पूजनाने राज्यपद आणि पाच कुमारिका पूजनाने विद्या, सहाव्या कुमारिका पूजनाने सहा प्रकारची सिद्धी प्राप्त होते, सात कुमारिकांच्या पूजनाने संपदा आणि नऊ कुमारिकांच्या पूजनाने पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होते. म्हणून आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार नवरात्रीमध्ये कुमारिका पूजनाचे अशा प्रकारे महत्त्व आणि फायदे सांगितले आहे.
मग नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसे करावे, किती वर्षापर्यंतच्या कन्यांचं पूजन करावं आणि कन्यापूजनामध्ये त्यांना भोजनदान दिल्यानंतर कोणत्या वस्तूचं दान करावं किंवा त्यांची ओटी कोणत्या वस्तूने भरावी. देवी भागवतात सांगितल्याप्रमाणे तीन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या कन्येचं पूजन करावं. आणि याच वयोगटातील कन्यांचं पूजन का करावं, तर तीन वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती म्हणतात, चार वर्षाच्या कन्येला कल्याणी, पाच वर्षाच्या कन्येला रोहिणी, सहा वर्षाच्या कन्येला कालिका, आठ वर्षाच्या कन्येला शांभवी आणि नऊ वर्षाच्या कन्येला दुर्गा, तर दहा वर्षाच्या कन्येला सुभद्रा म्हणतात. म्हणून या नवकन्या कुमारिका या वयातील कन्यांचं पूजन केल्यामुळे ते कन्यापूजन दुर्गा देवीला समर्पित होते, दुर्गा देवीला पावते आणि दुर्गा देवीच्या प्रत्येक रूपाला पावते. आणि या कन्यांचं पूजन केल्यामुळे भक्तांना सुद्धा त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवी आशीर्वाद देते. ज्याप्रमाणे नवरात्रामध्ये नऊ कन्यांना महत्त्व आहे, तितकंच महत्त्व एका कुमाराला आहे. कुमाराला म्हणजे एका मुलाला आहे. मुलाला का आहे, तर मुलगा हे भैरवाचं रूप म्हणून नवरात्रीच्या नऊ कन्येसोबत पूजला जाते. आणि तुम्ही जर कन्यापूजन घरी करत असाल, कन्यांना घरी भोजनदानासाठी बोलवत असाल, तर त्यांच्यासोबत एका मुलाला, कुमाराला अवश्य बोलवावं. आणि ज्याप्रमाणे शास्त्रामध्ये नऊ मुलींचं विधान सांगितलं आहे, जर तुम्हाला कन्यापूजनासाठी नऊ मुली मिळाल्या नाही तर मग आपल्या आजूबाजूला जितक्या मुली असेल तितक्या मुलींचं पूजन करावं. मुलींना कन्यापूजनासाठी बोलावल्यानंतर सर्वात आधी त्यांचे पाय धुवावे आणि त्यासोबतच त्या मुलाचे सुद्धा पाय धुवावे. हा मुलगा या मुलींसोबत भैरवाचं रूप म्हणून येतो, म्हणून कन्यापूजनामध्ये या मुलाला सुद्धा बोलवावं आणि त्याचे पाय धुवून त्याला सुद्धा आसनस्थ करून या कुमारिकांना आणि या मुलाला टिळा लावावा. कुमारिकांना आणि मुलाला आसनस्थ करते वेळी एक मंत्र बोलावा. मंत्र हा आहे ओम कुमारीय नमः, हा मंत्र बोलावा. त्यानंतर दोघांनाही भोजनदान द्यावं. भोजनदानामध्ये पदार्थ कोणते असावे, तर चण्याचा एक पदार्थ आणि खीरपुरीचा पदार्थ अवश्य असावा. खीरपुरी तर अवश्य असावी, कारण एक गोड आणि एक तिखट. आणि त्याच्यानंतर तुम्ही आपल्या आवडीनुसार कोणतेही पदार्थ मुलं खातील असे करू शकता. कन्यापूजन हे तुम्ही जेवणाच्या आधी करावं की जेवणाच्या नंतर हे आपल्या आपल्या इच्छेवर आहे, कारण जेवल्यानंतर जे कन्यापूजन केलं तरी चालेल आणि जेवणाच्या आधी केलं तरी चालेल, पण जेवणानंतर केलेलं कन्यापूजन हे जास्त महत्त्वाचं मानलं जाते. म्हणून आपल्या इच्छेनुसार जेवणाच्या आधी पण कन्यापूजन करू शकता किंवा मग जेवणाच्या नंतर सुद्धा कन्यापूजन करू शकता. कन्यापूजन झाल्यानंतर त्याच कन्यांची ओटी आपल्याला भरायची आहे. तर मग ओटी भरताना ओटी आपल्याला माहीत आहे, पण आपल्याला सवाष्णींची ओटी माहीत आहे, मुलींची ओटी किंवा कन्येची ओटी कशी असते, त्या ओटीमध्ये कोणतं साहित्य असते हे आपल्याला माहीत नाही. तर कन्यापूजनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाल रंगाची एक तरी वस्तू अवश्य असावी. त्यामध्ये तुम्ही चुनरीचा उपयोग सर्वात जास्त करता, म्हणून कुमारिकांना दान द्यायचं आहे तर मग कोणत्या वस्तू द्याव्या. तसं तर शृंगाराचं साहित्य ओटीमध्ये टाकलं जाते, पण कुमारिका ते साहित्य वापरत नाही, त्यामुळे त्यांना छोटी पर्स, त्यांच्यासाठी ज्या उपयोगी वस्तू येईल अशा, त्यांच्या हातासाठी बांगड्या, नेकलेस किंवा मग टिकल्या, कानातले, डोक्याला लावायचे बेल्ट, पायात घालायचे पैंजण किंवा मग हातातील ब्रेसलेट, तर यापैकी तुम्ही कोणत्याही वस्तूचं दान म्हणजे ओटी तुम्ही मुलींची भरू शकता. त्या ओटीमध्ये काय काय पाहिजे, तर एक फळ अवश्य असावं आणि त्यामध्ये एक लाल रंगाची वस्तू अवश्य असावी. त्यामध्ये चुनरी व्यतिरिक्त लाल रंगाची वस्तू रुमाल सुद्धा असू शकते, म्हणून लाल रंगामध्ये चुनरी पण देऊ शकता आणि रुमाल सुद्धा देऊ शकता. तर अशा प्रकारे ओटी भरावी. ओटी ही परिपूर्ण असावी, ते मी व्हिडिओमध्ये जरी एक एक सांगितली तरी ओटी तुम्ही काढताना परिपूर्ण असावी. व्यवस्थित रुमालाची घडी किंवा चुनरीची घडी असावी. त्यामध्ये एक जे ओटीचं मेन साहित्य घेतलेलं आहे तुम्ही मुलींना द्यायसाठी ते असावं, त्यावर एक फळ असावं आणि एखादं चॉकलेट. त्या चॉकलेट लहान मुलांना जास्त आवडतं, त्यामुळे लहान मुलांच्या ओटीमध्ये एखादं चॉकलेट जरी टाकलं तरी ते खुश होतील. आणि अशा प्रकारे कुमारिकांचं पूजन करून भोजनदान करून त्यांची ओटी भरावी आणि भैरव जो आहे त्याला सुद्धा टिळा लावून त्याच्या हाताला मौलीचा जो धागा असतो तो बांधावा आणि कुमारिकांच्या हाताला सुद्धा मौलीचा धागा बांधावा. या धाग्याला रक्षासूत्र पण म्हटलं जाते. आणि हा धागा कुमारिकांच्या मनगटावर ज्यावेळी तुम्ही बांधता त्यावेळी एक मंत्र बोलायचा आहे. जो मंत्र असा आहे, ओम कोमारेय नमः, ओम कोमारेय नमः हा मंत्र आहे. या मंत्राचा जप तुम्हाला ज्यावेळी तुम्ही मुलींच्या मनगटावर धागा बांधता त्यावेळी या मंत्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे. आणि अशा प्रकारे नऊही कन्यांचं पूजन करून झाल्यानंतर प्रत्येक कन्येच्या तुम्हाला पाया लागायचा आहे आणि भैरव म्हणजे कुमार मुलाच्या सुद्धा पाया लागायचा आहे. आणि अशा प्रकारे तुमचं कुमारिका पूजन संपन्न होईल. पूजन संपन्न झाल्यानंतर कुमारिका आणि मुलं ज्यावेळी घरी परत जायला लागतात त्यावेळी एक मंत्र बोलायचा आहे आणि त्यांच्या हाती फूल द्यायचा आहे. मंत्र असा आहे, मंत्राक्षरमयी लक्ष्मी मातृणा रूपधारिणीम नवदुर्गात्मिका साक्षात कन्या महावहाय मेहम जगत्पूज्ये जगद्वंदे सर्वशक्तिरूपिणी पूजा गृहाण कुमारी जगन्माते नमस्तुते. हा मंत्र एकदा बोलावा किंवा पाचदा बोलावा, एकदा बोलला तरी चालेल. त्यानंतर कुमारिकांच्या हाती फूल द्यावं आणि मुलाच्या हाती फूल द्यावं आणि त्यांना विदा करावं. अशा नियमबद्ध आणि शास्त्रोक्त पद्धतीने कन्यापूजन संपन्न होते. कन्यापूजन तुम्ही पंचमीपासून कधीही करू शकता आणि तुम्ही जर आधी केलं असेल तर काही हरकत नाही, पण सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन तिथ्यांवर कुमारिकांचं पूजन महत्त्वाचं मानलं जाते. म्हणून तुम्ही जर कुमारिकांचं पूजन केलं नसेल तर या तीन तिथ्यांमध्ये कुमारिकांचं पूजन अवश्य करून घ्यावं. उद्या नवरात्रातील सप्तमी तिथी आहे आणि सप्तमी तिथीला महालक्ष्मीचे पूजन होते. याचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. त्यासोबतच विड्याचे महत्त्व, देवीला विडा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे विडा कसा बनवावा, कोणता बनवावा आणि त्या विड्याचे महत्त्व, देवीला विडा का अर्पण करतात याची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती लवकरच टाकत आहे.
त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल, विचारायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, वेळ लागते आणि तुमच्या एका लाईकमुळे आणि एका कमेंट्समुळे आणखी नवनवीन व्हिडिओ बनवायला ऊर्जा मिळते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही ज्या देवीला मानता त्या देवीच्या नावाने कमेंट्स बॉक्समध्ये जय बोला. उद्या नऊ ऑक्टोबर नऊ ऑक्टोबर सातवी माळ आहे. सातव्या माळीची देवी काळरात्री आहे आणि काळरात्री देवीचे पूजन कसे करावे, काळरात्री देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, जर यासंबंधीची माहिती तुम्ही अजूनपर्यंत बघितली नसेल तर नवरात्रीच्या सातव्या माळेचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, अवश्य जाऊन बघा. यासोबतच नवरात्रीच्या सातव्या माळेला सरस्वती आवाहन केलं जाते आणि सरस्वती देवी ही विद्येची देवता असल्यामुळे या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय केले जातात. तर उपाय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ इतर लोकांपर्यंत सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.